वैजापूर तालुक्यातील श्रीक्षेत्र भऊर ते श्रीक्षेत्र आळंदी अशा पायी दिंडीचा गावी परत आल्यानंतर विनापूजनाने सांगता सोहळा मोठ्या धार्मिक वातावरणात नुकताच संपन्न झाला. सकाळी गावातून श्रीच्या रथांची टाळ मृदुंगांच्या निनादात मिरवणूक काढण्यात आली होती. ठिकठिकाणी रथांचे पूजन करण्यात येत होते. ही मिरवणूक जगताप वस्तीवर आल्यानंतर यजमानांच्याकडून पूजन व आरती करण्यात आली. त्यानंतर दिंडीचे मार्गदर्शक हबप संजयजी महाराज जगताप भौरकर यांचे सुश्राव्य असे प्रवचन संपन्न झाले. दिंडीला सहकार्य करणाऱ्या, सेवा देणाऱ्या व अन्नदात्यांचा प्रवचनानंतर सत्कार करण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविक, महिला, वारकरी उपस्थित होते.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती राजमूर्ती दर्शन मात्रे मानसो मे मात्रे मान कामनावृत्ती जय देव जय देव. पीतांबर फणी वंदा सोन वक्र नैन दास रामा वटबाई संकटी बाबा निर्वाणी रक्षा वंदना जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्रीराजमूर्ती दर्शन मात्रे मानसो मे मात्रे मान कामनावृत्ती जय देव जय देव. योगी अठ्ठावीस विठवरी उभा मांगे रुक्माई दिव्य शोभा कुंडलिका विटी ब्रह्मलेगा चरणी वाहिनी मा उद्धर जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंग रुक्माई वल्लभ हरीश वल्लभ भावे जीवलगा जय देव जय देव. माळा गळा कटी होन कडी कासे पीतांबर कस्तुर ललाटी देव स्वर नित्य.
याची विभूती आहे आणि त्या पर्व काळावर आपण मार्ग शीर्ष द्वादशीच्या आपल्या या भौर ठिकाणी जगताप पाटील वस्तीवर श्री क्षेत्र आळंदी देवाची विश्ववंद्य माऊली संत ज्ञानेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र भौर भगवान रोकडेश्वर महाराजांच्या कृपा आशीर्वादानं, सद्गुरूंच्या कृपेनं, समस्त गावकरी भाविक भक्तांच्या सहकार्यानं मागल्या महिन्यामध्ये म्हणजे कार्तिक वद्य आपल्या त्रयोदशीला आळंदीला माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा संजीवन समाधी सोहळा झाला. आणि आजही पुन्हा असा योग आहे की त्यांचे असे असणारे बंधू माऊली ज्ञानेश्वर महाराजांचे बंधू संत सोपान काका महाराज सासवड, श्री क्षेत्र सासवड, त्यांची आज संजीवन समाधी सोहळा आहे. बघा, आपण मागल्या महिन्यामध्ये आळंदीला होतो, द्वा म्हणजे त्रयोदशी द्वादशीला, आणि आज आपण तसंच नैमिषारण्य उत्तर प्रदेशमध्ये सीतापूर जिल्ह्यामध्ये आहे. लखनौच्या पुढे सीतापूर जिल्हा आहे आणि सीतापूर जिल्ह्याच्या म्हणजे आपण जसं अहिल्यानगरच्या सरहद्दीवरच आहोत, गोदावरीला लगत, तसं तिकडं सीतापूर जिल्ह्याच्या सरहद्दीला लगत नैमिषारण्य नावाचं एक तीर्थ आहे. त्या तीर्थामध्ये भगवान विष्णू परमात्म्यानं एका राक्षसाचा संहार करण्याकरता स्वतःचं जी सुदर्शन चक्र आहे, शंख चक्र गदा पद्म, ज्या भगवान विष्णूचे असे असणारे आयुध आहेत दुर्जनाच्या संहाराकरता, त्यापैकी एक असणारा राक्षस त्या वनामध्ये आतताई प्रमा आतताई जीवन पद्धती जगून समाजाला त्रास देत होता. आणि त्याचं जे आहे त्याचा वध भगवान विष्णूने सुदर्शन चक्राच्या माध्यमातून केला. आणि केल्यानंतर सुदर्शन चक्र जे त्याची गती होती ती शांत झाली नाही, ते सुदर्शन चक्र खाली जमिनीत घुसलं. मग घुसलं तर तिथे एक सरोवरच तयार झालं. आजही त्या सरोवरात जर स्नान करायला गेलं तर गरम पाणी, वर स्वेटर मफलर कान टोपी दोन दोन तीन तीन स्वेटर घालावे लागतात, इतकी कडाक्याची थंडी. पण त्या तीर्थात गेलं स्नानाला की गरम पाणी लागतंय, कोमट पाणी. म्हणजे हा एक भगवंताच्या शक्तीचा प्रभाव आहे. आणि पुन्हा तिथं आपले व्यास महर्षी जे आहेत, हिंदू संस्कृतीचे परंपरेचे ग्रंथ लेखक, त्या व्यासांनी अठ्ठ्याऐंशी हजार ऋषींना वडाच्या झाडाखाली बसून वेद शास्त्र पुराण सांगितले. असं ते पवित्र ठिकाण. त्यामध्ये पुन्हा हनुमंतरायाने हनुमंतरायाने ज्या वेळेला रावणाला वध करण्याकरता अयोध्येत चालले होते त्यावेळेला अहिमही नावाचे दोन राक्षस त्यांनी काय केलं, भगवान प्रभू रामचंद्र लक्ष्मण एका गुफेमध्ये झोपलेले होते, तिथून त्यांना रात्री चोरून नेलं. कुठं नेलं? पाताळात नेलं. तिथं तिथून पाताळात जाण्याकरता रस्ता आहे. मग रात्री नेलं तर सकाळी हनुमंतरायाला कळालं, अरे इथून आपल्या प्रभूला कोणी चोरून नेलंय. मग त्यांनी त्या गुहेचा रस्ता शोधला तर ती वाट गेली खाली पाताळात. मग तिथं गेले तर आई महीर नावाचे रावण तिथले राजे होते पाताळातले. मग तिथं गेलं, शोधाशोध केली आणि शोधाशोध केल्यानंतर कळालं रामाला आणि लक्ष्मणाला बांधून ठेवलेलं आहे. कुठं? खाली पाताळात. मग हनुमंतराय ते हनुमंतरायच आहेत. मग त्यांनी काय केलं, त्या पाताळातली देवता होती देवी, ते देवीचे ते भक्त होते आई मही रावण. आणि ते काय करायचे, प्रत्येक आठवड्याच्या वाराला त्या देवी पुढे एक बळी द्यायचे, म्हणजे जिवंत बळी द्यायचे, नर असो की पशु असो. मग असं बळी देण्याची प्रथा तिथं असल्यामुळं मग तिथं काय झालं, हनुमंत रायाला या दोघांना बळी द्यायचं ठरलं. कोणाला? रामाला आणि लक्ष्मणाला. मग बळी द्यायचं म्हणून पूजा झाली देवीच्या मंदिरामध्ये आणि रामाला लक्ष्मणाला बळी देण्याची तयारी झाली, शस्त्र अस्त्र सगळे सज्ज झाले. पण हनुमंतराय बुद्धिमान आणि करामती आहेत, ते रात्रीच त्या देवीच्या मंदिरात गेले आणि देवीला काय केलं, उचललं तिच्या आसनावरून आणि देवीला मोरीत दाबून ठेवलं. कोणत्या? नाणीमध्ये. <laughs> नाणीत दाबलं आणि तिच्या जागेवर देवीचं रूप घेऊन हनुमंतराय बसले. देवीचे बळी देण्याची सर्व पूजा झाली आणि झाल्यानंतर त्या पुजाऱ्याने विचारलं की आई साहेब, तुम्हाला जे बळी पाहिजे ते पुढे हजर आहेत, मग तुम्हाला अजून याच्यात काय पाहिजे ते सांगा, तुमची काय इच्छा आहे ती सांगा. पण देवीच्या रूपात हनुमंतराय बोलू लागले, अरे मला आज जे बळी मिळाले ते काही वेगळे आहेत आणि मी यांचा आनंदाने स्वीकार करणार आहे, पण त्याच्या अगोदर मला दोन बळी घ्यायचे. कोण? आई आणि मही. या नगराचे जे राजे आहेत त्यांना बळी घ्यायचं आहे. म्हणजे असं म्हणून हनुमंतरायाने काय केलं, ते देवीचं रूप घेऊन त्या आई मही रावणाचा काय केला, नाश केला आणि तिथून खांद्यावर दोघांना बसवलं. राम लक्ष्मण नेले आणले चोरून, तुका म्हणे पापे जाती वायू सुता जपे. म्हणजे असे असणारे हनुमंतराय त्यांचाही त्या स्थानावर असा असणारा प्रभाव आहे. पुष्कळ अशा कथा आहेत, पण भारतात जी तीर्थक्षेत्र आहेत ते एक अलौकिक आणि आगळेवेगळे आहेत. त्यापैकी आपल्या महाराष्ट्रामध्ये पंढरी, आळंदी, पैठण, त्र्यंबकेश्वर हे जे तीर्थ आहे ते महान तीर्थ आहे. सर्वसाधारण समाजाला भावभक्तीनं उपासनेमध्ये वाटचाल करून भगवंताच्या दर्शनाकरता सांगितलेला त्यांनी मार्ग आहे. आणि आजही पुन्हा कालच्या एकादशीच्या पर्व काळावर आळंदीला जशी काशीला गंगा आरती होते घाटावर, अयोध्येला गंगा आरती होते घाटावर, हरिद्वारला गंगा आरती होते घाटावर, ऋषिकेशला गंगा आरती होते घाटावर, तशी आळंदीला कालच्या एकादशीपासून घाटावर इंद्रायणी मातेची आरती सुरुवात झाली. म्हणजे माऊलींच्या असे असणाऱ्या या पर्व काळानिमित्तानं आणि पुन्हा आज त्यांचे जे बंधू आहेत सासवड, सासवडचे संत सोपान काका हे भगवान ब्रह्मदेवाचे अवतार आहेत. ब्रह्मा सोपान तो झाला भक्ता आनंद वर्तला. सासवड या गावी आणि इंद्रनीळ नावाचा पर्वत आहे. त्या परिसरामध्ये इकडल्या बाजूला सपाटीकरण आहे, सगळं बागायत आहे आणि करा नावाची नदी आहे. नदीचं नाव आपली जशी कोणती आहे नारंगी सारंगी, तशी करा नावाची नदी सासवड गावाच्या लगतच वाहते. आणि इंद्रनीळ नावाचा पर्वत, त्या पर्वतावर ब्रह्मदेवानं तपश्चर्या केलेली आहे आणि ब्रह्मदेवाचे अवतार सोपान काका आहेत. म्हणून भगवंतानी समाधीचं स्थान कोणतं निवडलं? सासवड हे ठिकाण निवडलं. आणि सासवड हे आपलं काय आहे? मूळ गाव आहे. जगताप घराण्याचं जे गाव आहे ते सासवड आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या अनेक राजवटीमध्ये अनेक घराण्यांनी काय केलेलं आहे, भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांच्या सहकार्यात स्वराज्याकरता सहकार्य केलेलं आहे. त्यापैकी जगताप घराणंही त्यामध्ये आहे. म्हणून असं असताना छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा जो कार्यकाळ आहे आणि त्यांचं जे जीवन समाजाकरता, संतांकरता, भाविक भक्तांकरता, सर्वांकरता समानतेची शिकवणूक देणारं छत्रपती शिवाजी महाराजांचं राज्य होतं. म्हणजे असे असणारे जे संत आहेत, भक्त आहेत, महात्मे आहेत आणि समाजाच्या सेवेकरता ज्यांचं जे जीवन आहे असे ते महापुरुष आहेत. म्हणून संत सोपान काका जे आहेत ते भगवान ब्रह्मदेवाचे अवतार आहेत. आजही सासवडला महाराष्ट्रातील लाखो वारकरी त्या ठिकाणी जमलेले आहेत आणि त्या निमित्तानं.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
ज्ञानोबा माऊली तुकाराम, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
Sattecha Mahasangram न्यूजसाठी प्रतिनिधी राजकुमार गडकरी, शिर्डी व परिसर.